गोंदवल्याच्या परिसरात. संकलन कैलासवासी वसंत विश्वनाथ पाठक, डोंबिवली. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर संस्थानचे पंच श्री बापूसाहेब दामले यांचं मनोगत. श्रीराम समर्थ. कैलासवासी श्री वसंत व्ही. पाठक, राहणार डोंबिवली, यांनी काही लिखाण केले होते. कैलासवासी पाठकांचे पश्चात हे लिखाण गेली 4-5 वर्ष त्यांचे घरी दप्तरी पडून आहे. हे लिखाण श्री महाराजांचे भक्तांनी वाचल्यास आजही सुमारे 100 वर्षांनी सुद्धा महाराजांचे अस्तित्वाची जाणीव होईल हे निश्चित. भक्तांनी रामनाम घेतल्यास श्री महाराज आपले पाठीशी उभे आहेत याची खात्री होईल व जीवनात महाराजांचा आधार वाटेल. कैलासवासी श्री वसंत पाठक हे 1993 साली रिझर्व्ह बँकेतून निवृत्त झाले. त्यानंतर काही वर्ष ते गोंदवलेस सेवा करण्याकरता राहिले होते. त्यांना कर्करोग झाला होता. गोंदवले श्रींची सेवा करायची, होईल तेवढं रामनाम घ्यायचं व आनंदात राहायचं अशी त्यांची वृत्ती होती. गोंदवलेस राहणारे सेवेकरी व समाधी दर्शनास येणारे भक्त यांचेशी श्री वसंतराव संपर्क साधून असत. ते गोड बोलणारे व प्रेमळ असल्यामुळे त्यांचा जनसंपर्क चांगला होता. अशा भक्तांना श्री महाराजांचे अनुभव जे येत ते भक्तांना आलेले अनुभव श्री वसंतराव विचारत व लगेच ते आलेले अनुभव लिहून ठेवत. असं हे लिखाण 40-50 फुलस्केप पानांचं आहे. हे लिखाण छापून प्रसिद्ध केल्यास वाचकांना आनंदच होईल व ते रामनाम घेण्याकडे झुकतील हे निश्चितच. श्री ग. दामले, पुणे, दिनांक 28 ऑगस्ट 2006. गोंदवलं म्हणजे भारतातील लाखो खेड्यांसारखं एक 5-7 हजार वस्तीचं छोटंसं खेडं. सातारा पंढरपूर रस्त्यावर तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या नकाशात त्याचा मागमूसही नसावा. माण तालुक्यातला दुष्काळी भाग, रणरणटी उन्हं व कुडकुडणारी थंडी, पावसाची हजेरी लग्नकार्यातील गुलाब पाण्यासारखी. सातारा जिल्हा म्हणून भाषा जरा कडक आणि कडवट. गावाचं आकर्षण वाटावं तसं इथे काहीच नव्हतं. श्री महाराज म्हणजेच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी या गावात जन्म घेतला. याच गावात राहून कार्य केलं व याच गावात देह ठेवला. संतांची भूमी म्हणून या गावाला खूपच महत्त्व आलं.
देहरूपात असताना सर्वसाधारण संसारिकांना रामनामाच्या सामर्थ्याने काय घडू शकतं व सर्वांना कसं शक्य आहे याची अनुभूती दिली. आपण रामनाम घेतलं तर आपली कामं मी रामाकडून करून घेईन अशी नुसती आश्वासनं न देता लोकांना ते अनुभवाला येऊ लागलं. डिसेंबर 1913ला ते नराकारातून निरंकारात गेले व तेच सूक्ष्म रूपाने म्हणजेच जास्त तीव्रतेने आजही चालूच आहे. त्यांची प्रत्येक वाक्य इतिहास जमा न होता प्रत्यक्षात आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच गोंदवलं हे आतासुद्धा लहान थोर, श्रीमंत गरीब, सुशिक्षित अशिक्षित, स्त्री पुरुष या सर्वांना आकर्षित करत आहे. अमेरिकेसारख्या वैज्ञानिक प्रगत देशात काम करणाऱ्यांना सुद्धा महाराजांचा आधार वाटावा हे खरोखरीच कौतुकच आहे. अमेरिकेतून श्री व सौ किराणे आले होते. ते सांगत होते, आम्ही अमेरिकेत राहतो, आम्हाला महाराजांचा आधार असतो. तर सौ साठे या अमेरिकेत टीचर आहेत. त्या 4 महिने गोंदवल्यात राहून 16 सोमवारचं व्रत करून गेल्या. एक गृहस्थ अमेरिकेतून सहकुटुंब आले, ते पुण्याच्या आपल्या घरी न जाता प्रथम गोंदवल्यास येऊन गेले. नुकतेच श्री संत यांनी मराठी प्रवचनांचं फ्रेंच भाषांतर केलं. ते सांगत होते, मराठी एका शब्दाला फ्रेंचमध्ये 10-15 शब्द आहेत, परंतु लिहिण्यास बसलो तर कोणतीच अडचण आली नाही. योग्य शब्दरचना आपोआप होत गेली. गुजराती, कानडी, इंग्रजी, हिंदी भाषेत प्रवचनांची भाषांतर झाली आहेत. ऑस्ट्रियाच्या ॲना लुईत किप मुहूर्त या विषयावर MA करतात. त्या 96च्या उत्सवात 4 दिवस गोंदवल्यात होत्या. त्या बाईंना या उत्सवाचं खूपच कौतुक वाटलं. सकाळी निघणारी पालखी, त्यापुढे पाट्यांच्या पायघड्या, ते पाट ठेवताना तरुणांची होणारी धावपळ यासारख्या गोष्टी त्यांना नवीन होत्या. पण त्यापेक्षाही एवढे लोक एकत्र येतात, प्रार्थना म्हणून जेवायला बसतात, पत्रावळीवर वाढलेलं अन्न आणि ते अन्न पुरुष सोळ्यात तयार करतात, त्यासाठी वापरण्यात येणारी भांडी, लाकूड पाटा याचं त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. पुन्हा परत येईन असं त्या म्हणत होत्या. म्हणतात ना, महाराजांना एकदा चिकटला तो सुटत नाही आणि एकदा का महाराजांच्या कक्षेत आला की तो महाराजांना चिकटल्याशिवाय राहत नाही. ह्या कक्षेसंबंधी एक गमतीदार माहिती श्री शुक्ला सांगत होते. ते पुणे येथील नॅशनल केमिकल लॅबोरेटरीत सायंटिस्ट आहेत. ते एकदा गोंदवल्यास आले होते. सहज बोलणं निघालं व ते सांगू लागले की मी हिंदुस्थानातील 22,000 ठिकाणची स्पंदनं यंत्राने मोजली आहेत. त्यांचा 12 ज्योतिर्लिंगांसंबंधी खास अभ्यास आहे. ते सांगत होते, गोंदवल्याची समाधीजवळची स्पंदनं 3000 किलोमीटर सायकल्स पर सेकंद म्हणजे मिनिटाला 1,80,000 आहेत. त्याचा भारित परिसर पूर्वी 36 किलोमीटर होता, आता तो 54 किलोमीटर झाला आहे.
ते सांगत होते, आमची आमची बॅटरी चार्ज करून घेण्यासाठी आम्ही इथे येत असतो. यावर आमचे इथे सेवेला आलेले रिटायर्ड बँक मॅनेजर सालोडकर सांगत होते, भारीत परिसर 54 किलोमीटरचा काय घेऊन बसलात? आम्हाला तर महाराजांची स्पंदनं इंदोरला मिळतात. अर्थात सूक्ष्माची गणना कोण करी, ती गणितं वेगळी, प्रत्येकाचा आपला अनुभव वेगळा. गणितातही अनेक भाग पडतात. काही आध्यात्मिक गणित, काही व्यावहारिक गणित, तर काही गणितातील कूट प्रश्न डोक्याला चालना तरी देतील, नाहीतर मुंग्या तरी आणतील. ब्रह्मानंद बुवांचं आध्यात्मिक गणित मोठं मजेशीर आहे. बुवा म्हणजे महाराजांचे आवडते शिष्य. महाराज म्हणत, असा शिष्य होणे नाही. महाराजांचे संबंधी असे म्हटले जाई की महाराजांचे मध्ये एक दोष आहे की ते कोणाचं अकल्याण करू शकत नाहीत. ब्रह्मानंद महाराज म्हणत असत, माझ्या गुरूंचं जो कोणी नुकसान करेल त्याचं दसपट नुकसान मी करीन. गंमत आहे ना? आता हे गणित कसं सोडवायचं? मला वाटतं बुवांना निश्चित खात्री होती की माझे गुरु अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांचं नुकसान हे पामर काय करणार? हा एक भाग झाला. नुकसान झालं म्हणजे माणसाला दुःख होतं. महाराजांना दुःख कशाचं होतं? की मी एवढं कळवळून सांगतो तरी हे लोक नाम घेत नाहीत, म्हणजे आम्ही नाम घेतलं नाही तर महाराजांना दुःख होतं. ते त्यांनी व्यक्त केलं आहेच. मी केशर कस्तुरी विकायला बसलोय, पण सारे हिंग जिऱ्याचे गिराईक. याचाच अर्थ आम्ही नाम घेतलं नाही तर महाराजांचं नुकसान होतं. अर्थात नाम घेण्यात अडथळा आणणाऱ्या काम, क्रोध इत्यादीचं दसपट नुकसान करीन असं या आध्यात्मिक गणिताचं उत्तर असावं असं वाटतं. जाणकारांनी चूक की बरोबर ते ठरवावं. परंतु महाराज व्यावहारिक गणितातून सुटले नाही. एकदा काय झालं, 20-22 वर्षांची खेड्यातील मुलगी कडेवर लहान मुलाला सांभाळत पावती फाडण्यास आली. इतर वेळी या मुलीने 5 किंवा 10 रुपयांची पावती फाडली असती, पण आज ती 101 रुपयाची पावती फाडत होती. कुतूहलाने मी सहज विचारलं, आज काय विशेष, 101 रुपयाची पावती? ती म्हणाली, म्हैस व्याली, दूध देत नव्हती, औषधं केली पण काही उपयोग झाला नाही, म्हणून महाराजांना म्हटलं म्हशीला दूध येऊ द्या, मी 101 रुपयाची पावती फाडीन. म्हशीला दूध आलं म्हणून पावती फाडली. तिने पुढे गमतीदार गोष्ट सांगितली. आमची जमीन आहे ती महाराजांनीच आम्हाला दिली आहे. आमच्या पणजीचं मूल गेलं, इकडे गोंदवल्यास मूल जन्माला आलं तर त्याची आई गेली. अशा परिस्थितीत ते मूल आमच्या पणजीने अंगावर वाढवलं म्हणून महाराजांनी आम्हाला जमीन दिली. महाराजांनी अनेक माणसं जोडली व ती माणसं ही आपल्या कुटुंबियांसकट 2-2 3-3 पिढ्या महाराजांना लेकरांसारखी बिलगून राहिली आहेत. हाच महाराजांचा प्रेमयोग असावा.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.